गोंदिया जिल्ह्यातील देवरी तालुका हा नक्षलग्रस्त तालुका म्हणून ओळखला जातो. या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात समस्या आहे. त्या समस्येला घेऊन भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांनी आज भर उन्हामध्ये मोर्चा काढून प्रशासनाला जागं करण्याचा प्रयत्न केला. देवरी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात जलजीवन योजनेमध्ये भ्रष्टाचार करण्यात आला. मनरेगामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करण्यात आला. अनेक रोड रस्त्याचे काम प्रलंबित आहे, त्यामुळे अनेक अपघात होत असतात. त्याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष आहे. अनेक नागरिकांना पाणी समस्याच नाही तर देवरी नगरपंचायतमध्ये विविध समस्या असून देवरी नगरपंचायतीच्या एकही शाळा नसून सुद्धा शिक्षण कर आकारला जातो. अनेक मंदिरावर सुद्धा मालमत्ता कर आकारला जातो. अशा विविध मागण्यांना घेऊन देवरी तालुका काँग्रेसच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. यावेळी खासदार नामदेव किरसान, जिल्हाध्यक्ष दिलीप बनसोड यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. जर या मोर्चाची दखल प्रशासनाने घेतली नाही तर पुन्हा आंदोलन करण्यात येईल अशी भूमिका काँग्रेस पक्षाने घेतली.
कर्जमाफी केली नाही. प्रति हेक्टरी 25,000 रुपये बोनस देण्याचं आश्वासन दिलं होतं, ते पण अजून दिलेलं नाही. म्हणजे फक्त आश्वासन देऊन लोकांची भलावणी करायचं आणि नंतर वेळेवर विसरून जायचं निवडणूक निवडून आल्यानंतर. अशी परिस्थिती या सरकारची आहे. केंद्राची तशीच आहे आणि राज्याची तशीच आहे. हीच मागणी आहे की महागाई कमी झाली पाहिजे, बेरोजगारी कमी झाली पाहिजे, लोकांना रोजगार मिळाला पाहिजे आणि स्थानिक ज्या समस्या आहेत, रोड रस्त्याच्या समस्या असोत, शेतकऱ्याला पाणी मिळण्याच्या समस्या असोत, लोकांना पिण्याच्या पाणी मिळण्याच्या समस्या असो, ह्या नगर परिषदमध्ये मोठ्या प्रमाणावर कर आकार जो कमी करण्यासाठी आणि एवढंच नव्हे तर जे शिक्षण देत नाही, ज्यांच्या एकही शाळा नाहीत, जिल्हा परिषद शाळा असताना सुद्धा शिक्षण शुल्क आकारलं जातं, ते सुद्धा ह्या लोकांनी आकारू नये, ही आमची या ठिकाणी मागणी आहे.
या ठिकाणी मनरेगाचे पैसे मिळाले नाही. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या धानाला पाणी मिळून राहिलेलं नाही. पिण्याच्या पाण्याच्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत. या ठिकाणी नगर परिषदेने ज्या पद्धतीचे चुकीचे कर लावले त्याच्या विरोधातला हा मोर्चा आहे. आणि म्हणून ज्या काही आमच्या 16 मागण्या आहेत या ठिकाणी, या 16 मागण्याच्या संदर्भात राज्य शासन ज्या ज्या स्तरावर असेल काम करणारी यंत्रणा त्याला सूचना कराव्यात. जर केलं नाही तर निश्चितपणानं याचा तीव्र आंदोलन येणाऱ्या दिवसात दिसेल आणि सरकारलाही त्या गोष्टीला अडचणीत यावं लागेल.
गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.